मराठा आरक्षणाची आता आरपारची लढाई सुरू झाली आहे. मुंबई येथे 24 रोजी होणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांच्या उपस्थितीतील मेळाव्यासाठी कोल्हापुरातून जाणाऱ्यांची सर्वाधिक संख्या असेल. स्वतःसह मिळेल त्या वाहनातून आम्ही मुंबईला जाणारच. जर कोणी जाण्यापासून अटकाव करेल तर आमच्याशी गाठ आहे, असा इशारा वसंतराव मुळीक यांनी दिलाय. सकल मराठा समाजाच्या वतीनं मुंबई मेळाव्याच्या तयारीसाठी शनिवारी मिरजकर तिकटी येथे दैवज्ञ भवन बोर्डिंगमध्ये झालेल्या व्यापक बैठकीत ते बोलत होते. मुळीक पुढे म्हणाले की मुंबईत 24 रोजी होणाऱ्या या आरपारच्या लढाईची तयारी प्रत्येक मराठी माणूस करतोय. गावागावात तयारी सुरू आहे. तालुका आणि जिल्हा पातळीवरही नियोजनबद्ध तयारी करण्यात आली आहे. त्यामुळे मुंबईला जाणाऱ्या प्रत्येक मराठ्याला रोखण्याची हिंमत कोणी दाखवू नये. मराठा समाजाने स्वतः गाडी करून जायचं आहे. कोणा राजकारण्यांकडून गाडी घेऊ नका. इंधनासाठी मराठ्यांकडूनच वर्गणी घ्या. कोणा राजकारण्याच्या मेहरबानीवर मुंबईला कोणी यायचं नाही, असं आवाहनही त्यांनी केलं. बाबा इंदुलकर यांनी या मुंबई मेळाव्याला कोल्हापुरातून सर्वाधिक संख्या असणार आहे. सरकार आताही मराठ्यांना फसवण्याच्या तयारीत आहे. आता कोणताही सर्वे करू द्यायचा नाही. मराठा समाजाने आता फसायचं नाही. प्रत्येक मराठ्यांनी आरक्षणाचा अभ्यास केला पाहिजे. केवळ मोठी संख्या न दाखवता कोल्हापुरातून अभ्यासू बुद्धीने व ताकदीनं जायचंय, असा निर्धारही त्यांनी व्यक्त केला. बाबा पार्टे, दिलीप देसाई, उदय देसाई यांचीही यावेळी भाषणं झाली. स्वागत व प्रास्ताविक रुपेश पाटील यांनी केलं. यावेळी महादेव पाटील, चंद्रकांत पाटील, सरदार पाटील, सागर धनवडे, कमलाकर जगदाळे, मनोहर सुर्वे, काका जाधव, गुरुप्रसाद धनवडे, उदय लाड, माऊ जांभळे, शैलजा भोसले, सुनीता जाधव, रंजना जाधव, स्मिता निकम, नीता लाड, दीपा डोणे यांच्यासह सकल मराठा समाजाचे प्रमुख कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. वसंतराव मुळीक यांनी मुंबईला जाणाऱ्यांनी रेल्वेचाही मोफत प्रवास करता येणार आहे. केवळ डोक्यावर भगवी टोपी, खांद्यावर भगवी पताका आणि तोंडी मराठा आरक्षणाचा नारा करतच रेल्वेतून प्रवास करायचा. वाहनातून येणाऱ्यांना टोलही माफ असणार असल्याचं त्यांनी सांगितलं. कुणबी म्हणजे मराठा आणि इंदुलकर यांनीही कुणबी म्हणजे मराठा आणि मराठा म्हणजे कुणबी असं गृहीत धरूनच सरसकट मराठा समाजाच्या आरक्षणाची मागणी केली आहे. जी भूमिका मनोज जरांगे पाटील यांची तीच आम्हा सर्वांची मराठा समाजाचीही मागणी आहे, असं ठणकावून सांगितलं. कोल्हापूर प्रतिनिधी, मराठी S News.